अमरावती येथून 40 किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीच्या काठावर एका भुयारात 12 ज्योतिर्लिंग असलेले शिवलिंग आहे. या ठिकाणी भुयारात मध्यभागी पाणी साचलेले असून दर्शनासाठी या पाण्यातून जावे लागते.
एवढं पाणी आहे मॅक्झिमम आणि इथून आता आपण पायऱ्या चढून वर जाऊ शकतो. नमस्कार, मी आत्ता उभा आहे पूर्णा नदीच्या काठावर. माझ्या मागे पूर्णा नदी दिसते आणि पूर्णा नदीच्या पलीकडे पिंप्री थुगाव गाव आहे आणि नदीच्या या बाजूला निंभोरा गाव आहे. आणि या निंभोरा गावात पूर्णा नदीच्या काठावर अरुनेश्वर धाम नावाचं एक शिवजीची गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये शिवलिंग आहे, परंतु त्या शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी आपल्याला पाण्यातून जावं लागते. तर ह्या पूर्णा नदीच्या काठावरून आता आम्ही इकडे अरुणेश्वर धामकडे आलो आहे. ह्या ठिकाणी आम्ही प्रसाद आणि फुलं घेऊन ह्या अरुणेश्वर धाममध्ये दर्शनासाठी जाऊया. आता फुलं आणि नारळ आम्ही घेतलेला आहे आणि आता आपण गुफेमध्ये दर्शनासाठी जाऊया आणि आतमध्ये गेल्यानंतर ही गुफा आहे ते कसं आहे ते आपण सर्वत्र आतमध्ये गेल्यावर बघूया. मी पण अजून बघितलं नाही आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे की आतमध्ये नेमकं काय आहे. मी काही व्हिडिओ बघितले होते ते बघून इथे आलो आणि माझ्यासोबत आज आहेत मनीष ढाकुलकर आणि किरण मोरे. किरण मोरे पण आज दर्शन घेणार आहेत, हे वैशिष्ट्य आहे. तर किरण मोरे सोबत आम्ही हे दर्शन घेणार आहोत. चला.
आणि मी आहे रेनकोटमध्ये.
अरुनेश्वर धाम हे ठिकाण निंभोरा पूर्णा गावात असून या ठिकाणी जाण्यासाठी अमरावती येथून चांदूर बाजार व पुढे ब्राह्मणवाडा थडी मार्गे गेलो की जसापूर गावाच्या पुढे हे ठिकाण लागते. या ठिकाणी नदीच्या पलीकडे पिंप्री थुगाव हे गाव असून अलीकडे निंभोरा हे गाव आहे. या भुयारात जाण्यापूर्वी आंघोळ करून व बेल्ट वगैरे काढून जावे लागते.
हर हर महादेव. चला, आता आपण भुयारात आलो आहे आणि भुयारातून आपण पुढे पाण्यातून आपल्याला दर्शनासाठी शिवलिंगापर्यंत जाता येते. तर आता आपण पुढे पाण्यातून जाऊया.
हे भुयार अजूनही निर्माणाधीन अवस्थेत असून या अंधाऱ्या भुयारात लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे. सिमेंटमध्ये बांधलेल्या ओबडधोबड पायऱ्या उतरून खाली पोहोचलो की मध्यभागात 4-5 फूट खोल पाणी लागते.
या ठिकाणाहून पुढे जे जायचं आहे ते या पाण्यातून जायचं आहे आणि मला वाटतं पाणी कमरेपेक्षा जास्त असेल. तर ह्या पाण्यातून आतमध्ये पायऱ्या आहेत आणि मला वाटतं पूर्ण ओलंच व्हावं लागेल. एवढं पाणी आहे मॅक्झिमम आणि इथून आता आपण पायऱ्या चढून वर जाऊ शकतो.
पुढे जाण्यासाठी या पाण्यातून चालत जावे लागते. पाण्यातून चालत गेलो की जराशा मोकळ्या जागेत विटात बांधलेले एक मंदिर दिसते.
या मंदिराच्या मध्यभागी 12 ज्योतिर्लिंग असलेले शिवलिंग आहे. भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या शिवलिंगावर बेलफुले वाहत असतात. श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीला या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते.
बोला हर हर महादेव.
आपल्या भागातील अशीच अपरिचित किंवा दुर्लक्षित असलेली ठिकाणे मला खाली कमेंट करून जरूर सांगा, जेणेकरून मला तिथे भेट देता येईल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्यावर सुद्धा आपण संपर्क करू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. विदर्भातील अशाच अपरिचित दुर्लक्षित ठिकाणांची माहिती तसेच ऐतिहासिक किल्ले व मंदिरांची माहिती जाणून घेण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.